सांगलीच्या ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत जयंत पाटील यांनी माजी अध्यक्ष दिलीप पाटील यांचे चिरंजीव संग्राम सिंग पाटील यांना उमेदवारी दिली. शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्या विरोधात ही उमेदवारी दिली आहे. पण आता जयंत पाटील यांचा डाव त्यांच्यावरच उलटण्याची शक्यता आहे, कारण पवार यांचा गड उद्ध्वस्त करण्याची ताकद जयंत पाटील यांच्या गटामध्ये फारशी दिसत नाहीये. एवढंच नाही तर महायुतीने आनंदराव पवार यांच्या बाजूने ताकद लावली आहे, त्यामुळे शिंदेंचा उमेदवार हा जर जयंत पाटील यांनाच मोठा धक्का देण्याची शक्यता दिसते. नेमकं काय घडलंय, ईश्वरपूरमध्ये जयंत पाटलांचा गड अडचणीत का आलाय हेच सांगतो. सतत अर्धवट विकास कामांच्या मुद्द्यावरून महायुतीने जयंत पाटील यांना घेराव घातला. त्यांच्या बालेकिल्ल्यातच धक्का देण्याची रणनीती महायुतीकडून आखण्यात आली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्यातील संघर्ष आता वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. गतसालच्या निवडणुकीत उरण ईश्वरपूर नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या 5 नगरसेवकांनी एंट्री केली होती. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात जयंत पाटील यांनी नगरपालिकेसह तालुक्याच्या राजकारणात कोंडी निर्माण केली होती. जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांना देखील कोंडीत पकडण्याची खेळी जयंतराव पाटील यांनी केली होती. जयंत पाटील यांनी केलेला राजकारणाचा समाचार तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत त्यावेळी गाजवला होता. आता महायुतीमध्ये आनंदराव पवार यांना उरण ईश्वरपूर नगरपालिकेमध्ये उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या प्रभागात आनंदराव पवार यांचं जाळं भक्कम आहे. विविध विकास कामांच्यामुळे अडचणीला धावून जाणाऱ्या पवार यांना मांडणारा वेगळा वर्ग तिथे आहे. त्यामुळे विरोधकांवर दबाव गट निर्माण झाला आहे. अशातच जयंतराव पाटील यांनी आनंदराव पवार यांच्यावर फासा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील यांचे चिरंजीव संग्राम पाटील यांना आनंदराव पवार यांच्या विरोधात उमेदवारी दिली आहे. दिलीप पाटील हे मूळचे वाळव्याचे असून ते ईश्वरपूरमध्ये स्थायिक आहेत. त्यामुळे त्या परिसरापुरतेच ते मर्यादित असलेल्या संग्रामसिंग पाटील यांना आनंदराव पवार यांच्या विरोधात उमेदवारी देऊन त्यांना तगडं आव्हान देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पवार यांचा बुरुज ढासळण्याची ताकद पाटील गटामध्ये फारशी दिसत नाही. शिवाय महायुतीने आनंदराव पवार यांच्या बाजूने ताकद लावल्याने पवार यांचा बुरुज अधिकच भक्कम झालाय. त्यामुळे उरण ईश्वरपूरमधील ही लढत जयंत पाटलांना घाम फोडणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, जयंत पाटलांना पवार वरचढ ठरतील का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.